नमस्कार, मी बाबा बेलापूरकर. आपण पाहत आहात Ekjut Maharashtra News. बेलापूर बुद्रुक ग्रामपंचायतीच्या आवारात पत्रकार दिनानिमित्त श्रीरामपूर तसेच बेलापूर व परिसरातील पत्रकारांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला. यावेळी जिल्हा परिषद माजी सदस्य शरद नवले, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती अभिषेक खंडागळे तसेच श्रीरामपूर व बेलापूर परिसरातील पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पत्रकार देविदास देसाई यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
असं मी मानतो. आपण सर्व आमचे बंधू श्रीरामपूरचे सर्वांना निमंत्रित केलं याबद्दल मी ग्रामपंचायतीला धन्यवाद देतो. आणि तसं पाहिलं तर आताची पत्रकारिता ही आता सगळी व्हॉट्सअप पत्रकारिता या सगळी व्हॉट्सअप पत्रकारिता झालेली, शोध पत्रकारिता हा विषय फार कमी झालेला आहे. आणि या निमित्ताने एक छोटंसं उदाहरण सांगतो. आपल्या इथे महानुभाव आश्रम आहे आणि दिल्लीचे काही भाविक त्या ठिकाणी आले. मी रस्त्यावर उभा होतो, त्यांनी मला दाखवलं की मांसाहारी दुकान तिथं होते. ते म्हणे एवढं मोठं तुमचं देवस्थान आहे, इथं हे मांसाचे दुकान आहे, अमुक आमची गप्पा झाल्या. मी म्हटलं चला आपण चहा घेऊ. ते म्हणे आम्ही चहा घेत नाही, तुम्ही शाकाहारी आहे की मांसाहारी? मी म्हटलं मी दोन्ही पण, तसं काही नाही, आम्ही शुद्ध शाकाहारी आणि चहा घेतो. मी म्हटलं असं कसं काय हो? ते म्हणजे चला बाजूला. मला बसवलं, मला एवढा मोठा बाण दिला माझ्याकडे, याचा अभ्यास करा आणि मग आम्हाला सांगा. मी ते घरी जाऊन सगळं वाचलं, मी त्याची बातमी तयार केली आणि रमेश कोठारीकडे जाऊन ती बातमी दिली. त्यावेळेस राधाकिशन देवरे होते, त्यांनी ती बातमी पाहिली, रिराईट केली, जशीची तशी सोडली. विशेष म्हणजे ती बातमी पहिल्या पानावर ऑल एडिशन लागली, लोकमत लागली आणि सगळे जैन धर्मीय सगळ्यांचा मोर्चा ते लोकमत कार्यालयावर येऊन धडकले का चहा हा मांसाहारी कसा काय. आणि त्यावेळेस काही एवढी सुविधा नव्हती, फोनची काही इच्छा नव्हती, लँडलाईन होते. रमेश शेठ कोठारे ती स्कूटर घेऊन साऱ्या गावाभर मला शोधत होते का तू फक्त बातमी दिली, पुरावे काय आहे म्हणजे सगळे जैन धर्मीय आमच्या लोकमत कार्यालयावर येऊन थांबले म्हणे, तर साखर ही मांसाहारीमध्ये कसं काय मोडते. आणि मग मला घरच्यांनी कुठेतरी फोन केला, मला सांगितलं अशा तुम्हाला शोधू राहिले म्हणे रमेश शेठ कोठारे. मग काय झालं, ते म्हणे काय झालं आम्हाला नाही माहिती, पण तुम्ही लवकर या म्हणे. आणि मग मी त्या पस्तीस पस्तीस नंबरला फोन केला त्यांना, ते म्हणे तुम्ही अर्जंट तुमच्याकडे जे डॉक्युमेंट असतील ते घेऊन या, सगळे जैन धर्मियाचा मोर्चा आमच्या लोकमत कार्यालय औरंगाबाद झालेला आहे. मग माझ्याकडे ते होते, सगळे घेऊन गेलो. त्यावेळेस काय फॅक्सची सुविधा होती, मग त्यांनी सगळं ते फॅक्स केले, पाठवले आणि ते सगळं दाख आरसा दाखवलं त्या प्रमुखांना. मग ते म्हणे मग सगळा मोर्चा निवडला. कारण त्या साखरेमध्ये साखरेला जी शुभ्रता पांढरेपणा आणण्याकरता त्यामध्ये जे गंधक मिसळतात ते त्याला आपल्या हाडाचा चुरा म्हणतात आणि मग ती मांसाहारी होती असं त्यांचा. आणि लॅबचे रिपोर्ट होते सगळे आपल्याकडे. आणि अशा प्रकारे जी शोध पत्रकारिता आहे ती पूर्वीच्या काळी होती, आता काही ती राहिली नाही. आणि असंच एक दुसरं उदाहरण सांगतो.
आहे ना.
ते आहे ना, आम्ही मी दसऱ्याचा दिवस होता आणि घरी जेवायला बसलो जेवायला बसलो तर मला नागेश भाईचा फोन आला, म्हणे एक माणूस रेल्वेच्या त्या स्टँडवर आहे, तो म्हणतो मी जिवंत आहे आणि रेल्वे म्हणतो तू मेलेला आहे.
शोधपत्र आहे ना राव, असं कसं आहे ना, असं कसं असं नाचता म्हणून तुम्ही शोधपत्रिका आहे ना राव, कसं कसं काय? नाही, नाही, असं Yes yes thank you sir.
ते म्हणे काय भेटेल तुम्ही पाहून घ्या. मी ते जेवतो ताट बाजूला सोडलं, तिथं गेलो गेलो संपूर्ण एरिया पालथा घातला, कुठंच भेटला नाही. शेवटी कोणतरी म्हणलं तर दारू अड्ड्यावर असं दारू अड्डे पालते घातले. आणि शेवटी त्या हे सायकल स्टँडच्या तिकडे दोन तीन घरं होती, मला तिथं पाहावा, तिथं एक माणूस झोपलेला होता. मला वाटलं शंका हाच असं होते. मी शेजारचं ते समोर कौलावर घर वाजवलं, दुपारी जगभर पाणी घेतलं, त्याच्या तोंडावर पाणी टाकलं, त्याला उठून बसवलं. उठून बसवल्यानंतर तो थोडा शुद्धीवर आला, त्याला गाडीवर टाकलं, जयेशकडे घेऊन आलो. तिथं आम्ही त्याची मुलाखत घेतली. मुलाखत घेतल्यानंतर त्याला परत रेल्वे स्टेशन अधिकाऱ्याकडे आणलं. तो म्हणे साहेब आमच्या दप्तरी हा मेलेला आहे, पण तो तोच आहे, हा इथं कामाला होता. हे मान्य चार वर्ष त्यांनी आपल्या बेलापूर रेल्वे स्टेशनवर काम केलेलं आहे. मग त्यांनी सोलापूरचा डिव्हिजनचा तो साहेब त्याच्या त्याच्याशी फोन लावून दिला. मी त्याच्याशी बोललो, ते म्हणे एक काम करा तुम्ही त्याला माझ्याकडे पाठवून तुमचा फोन नंबर त्याला लिहून द्या. मी म्हटलं पैसे आहे का? तो नाही. त्याला शंभर रुपये दिले, त्याला इथून सोलापूरला पाठवलं. तो सोलापूरला गेला, तर साहेबांशी चर्चा केली. साहेबांनी परत मला फोन केला की असा असा आहे, तो तोच व्यक्ती आहे आणि आम्ही त्याला कामाला घेतो, फक्त त्याने तो जिवंत असल्याचा पुरावा आणून द्या. मग ते म्हणे एक काम करा, तुम्ही स्थानिक पोलीस स्टेशनला जा आणि तिथून कागदा मला तो फुल पी आयचं लेखी आणा. तो पोलीस स्टेशनला गेला, त्या पी आय हुशार होता, त्यांनी तिची काय झालं सगळी कथा ऐकली आणि म्हणे याला जेवायची व्यवस्था करा, म्हणे मी एक तासाने येतो. एक तासाने परत बोलवलं त्याला. आता जर चुकीची असले तो कथा सांगताना बदल होतो, दुसऱ्यांदा सांगितलं त्यामध्ये फरक पडला. त्या पी आयने डायरेक्ट म्हणे याला घ्या आतमध्ये, रेटा म्हणे याला. त्याला रेटला खूप. रेटल्यानंतर ते सत्य बाहेर आलं, त्यांनी मला फोन केला, साहेब तुमचे धन्यवाद द्यावा तेवढे थोडे म्हणे. काय झालं साहेब? अहो डबल मर्डरचा आरोप तुम्ही आमच्या दारात उभा केला म्हणे. त्या आरोपीचं नाव होतं नागनाथ हिरण्णा वग्गे, माझ्या अजूनही ते पार्ट आहे. तो डबल मर्डरचा आरोपी, त्यांनी याचं साठा होतं, यांनी याचा मेवना मारला, कपडे काढले, याचं ओळखपत्र तिथं ठेवलं, जुडे राजमत्तीने त्याला चेहरा ठेचला, रेल्वे रोडवर टाकले, त्याचं कटिंग झालं आणि जोडीदाराला घेऊन त्या रेल्वे निघाला. तर पुण्याजवळ कुठेतरी ते त्यांनी काय केलं, त्याला म्हणे इकडे इकडे बाहेर ये. दरवाजाजवळ उभं केलं, मागून लात मारली, त्याचा मर्डर केला त्यांनी. दारू भट्टीवर कामाला लागलं मुंबईला आणि पाच वर्षांनी तो आला इथं परत मला हजार.
अंधा कानून सारखं.
म्हणजे असे प्रकार होतात. धन्यवाद.
अंधा.